सिडको बस स्थानक येथून बीडला जाणारी बस निघाली असता बसमध्ये पंचवीस ते तीस प्रवासी होते. ही बस छत्रपती संभाजीनगर विमानतळ समोर येताच या बसचे समोरील चाक निघाले. यावेळी वाहन चालकाने प्रसंगावधान साधून बस उभी केली, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. या गाडीतील प्रवाशांना दुसऱ्या गाडीमध्ये बसून रवाना करण्यात आल्याची माहिती वाहक शेख इस्माईल यांनी दिली आहे. Tejwarta प्रतिनिधी आदिल पटेल, संभाजीनगर.
खाली बसून काढा ना, खाली मार.
काय सांगाल, कशी घटना घडली?
सदर ही बस सिड अ, संभाजीनगर सिडको बस स्टँड क्रमांक एक अ, मार बीड बीड मार्गावर मार्गस्थ होत असताना दो एअरपोर्टचे समोर त्यांचा टायर पंक्चर झाला आणि ते टायर बाहेर पडला आणि प्रवासी वीस ते पंचवीस प्रवासी होते, त्यांना काही दुखापत झाला नाही. त्यांना सुखरूप आम्ही दुसरी गाडीत प्रवासींनी बसून दिला आणि चालकाचे सावधानीमुळे ते सगळे प्रवासी व्यवस्थित आपल्या आपल्या घरी निघून गेले.
काय नाव आपलं?
माझं नाव शेख इस्माईल, आगार क्रमांक एक, सिडको.
A one graphics and video editing services. आमच्याकडे सर्व प्रकारच्या आकर्षक सोशल मीडिया डिझाईन करून मिळतील, जसं की आभार बॅनर, जयंती बॅनर, सुविचार बॅनर, दुकानासाठी कार्ड, लग्नपत्रिका, पुण्यतिथी इमेज, सण उत्सव इमेज, वाढदिवस व्हिडिओ, लग्न video, logo three D business, श्रद्धांजली इमेज, इलेक्शन इमेज, पुण्यस्मरण इमेज, वाढदिवस image, hotel menu list image. लवकरात लवकर ऑर्डर करा. संपर्क रिजवान सय्यद, मोबाईल नंबर एक्क्याण्णव बारा तेहतीस शून्य दोन बावन्न. त्याचसोबत मंथली पॅकेज स्वीकारले जाईल.